हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीस मार्च, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. ब्रह्मदेवांनी सृष्टी या दिवशी निर्माण केली होती आणि हाच तो पवित्र दिवस. तर ब्रह्मदेवांनी विश्व विश्वाची निर्मिती या दिवशी केली तर ती पाडव्या या दिवशी आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि या गुढीच्या माध्यमाने आपण या दिवशी जास्तीत जास्त संचित त्याला करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायातून आपल्याला या दिवसाचं महत्त्व हे प्राप्त होत असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीची पूजा करून महत्त्वाचे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या रविवारी गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण हे एक फूल तुम्हाला कुठे दिसलं तर ते अजिबात सोडू नका. त्यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदेल, आयुष्याचं कल्याण हे झाल्याशिवाय राहणार नाही, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असं हे कोणतं फूल आहे आणि त्या फुलाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय तुम्हाला उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुढीपाडव्याचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि हा उपाय सुद्धा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. गुढीपाडवा हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी नवीन उद्योग व्यवसायाची सुरू करणे किंवा एखादी नवीन गोष्ट खरेदी करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते उपाय सुद्धा खूप प्रभावी असे ठरत असतात आणि त्या उपायांचं सुद्धा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. जर तुमच्या घरामध्ये पैशांच्या सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातला पैसा हा निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या कष्टाचा तुम्हाला योग्य मोबदला मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्यामुळे घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच कर्ज असेल तर त्या कर्जातून आपली मुक्तता होते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. आणि सोबतच या उपायानं घरात सुख शांती समृद्धी सुद्धा कायम टिकून राहते.
आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं आहेत तर त्या झाडांमध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती या झाडांची फुलंही देवांना आपण अर्पण करत असतो. तसेच एक लक्ष्मीप्रिय फूल आहे तर ते म्हणजे गोकर्णीचं फूल. आता वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये अवश्य केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहेत. तर गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये या गोकर्णीच्या फुलाचा उपाय केल्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते, तसेच माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदत असते. आपल्या धर्मग्रंथानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावानं ओळखलं जातं. गोकर्णी ही धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित असल्यामुळे हे फूल घरात आणल्यामुळे आर्थिक समृद्धी वाढत असते. गोकर्णीचं फूल हे खूप शुभ मानलं जातं आणि या फुलामुळे घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. तसेच या दिवशी हा उपाय केल्यामुळे भगवान विष्णूंची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न होते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच गोकर्णीची फुलं लागणार आहेत. तर ही फुलं घेताना जी निळ्या रंगाची फुलं असतात तर ती आपल्याला घ्यायची आहेत. यामध्ये पांढऱ्या रंगाची सुद्धा फुलं असतात, पण उपाय करण्यासाठी तुम्हाला निळ्या रंगाचं गोकर्णीचं फुल जे आहे तर तीच फुलं घ्यायची आहेत. यासोबतच आपल्याला पाच कवड्या सुद्धा घ्यायच्या आहेत. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पाच कवड्याच्या आहेत तर त्या मिळतील. तर त्या पाच कवड्या आणि ती पाच गोकर्णीची फुलं तुम्हाला घ्यायची आहेत आणि हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून करायचा आहे. तर त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर पाच कवड्या आणि ती पाच फुलं तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहेत आणि त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे आणि हा कपडा सुद्धा तुम्हाला नवीनच घ्यायचा आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण देवांना सुद्धा नवीन वस्त्राची खरेदी करत असतो आणि हा उपाय सुद्धा आपल्याला करण्यासाठी एक छोटासा नवीन लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. तर ते वस्त्र आपल्याला आपल्या देवघरासमोर अंथरायचं आहे आणि ही पाच गोकर्णीची फुलं जी आहेत तर ती तुम्हाला त्यावरती ठेवायची आहेत आणि त्या पाच कवड्या सुद्धा तुम्हाला त्यासोबतच ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्या कवड्यांवरती आणि त्या फुलांवरती हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या दोन वस्तू लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. अकरा वेळेला श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी कायम टिकून राहावी यासाठी माता लक्ष्मीला मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ती पोटली काही वेळासाठी तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायची आहे आणि त्यानंतर सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, आपण जी गुढी उभारलेली आहे तर सायंकाळी ती गुढी आपण खाली उतरवत असतो.
तर त्या गुढीला कडुनिंबाची पानं सुद्धा लावली जातात. तर जी कडुनिंबाची पानं आपण गुढीला लावत असतो तर त्यातली दोन कडुनिंबाची पानं तुम्हाला काढायची आहेत आणि ती कडुनिंबाची पानं सुद्धा तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकायची आहेत. पाच कवड्या, पाच गोकर्णीची फुलं आणि दोन कडुनिंबाची पानं जी आहेत तर ती तुम्हाला पोटलीमध्ये पुन्हा बांधून घ्यायची आहेत आणि ती पोटली तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे कुठे तुम्ही तुमचे थोडेफार पैसे दागिने ठेवत असाल, महत्त्वाचे काही कागदपत्र ठेवत असाल तर त्या ठिकाणी ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. वर्षभर तुम्हाला ही पोटली तिथेच ठेवायची आहे. तुम्ही स्वतः चमत्कार बघू शकाल. तुमच्या घरात कितीही मोठ्या पैशांच्या अडचणी असतील तर त्या शंभर टक्के दूर होतील. तर या तीनही वस्तू माता लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात आणि आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती कवड्यांची खरेदी करत असतो. कवड्या या लक्ष्मीकारक मानल्या जातात आणि जिथे लक्ष्मी असते तिथे लक्ष्मीप्रिय वस्तू असतात, तर तिथेच माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. तिथून माता लक्ष्मी ही कुठेही जात नाही आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय अवश्य करायचा आहे. तुमचा एखादा नवीन उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. त्यामुळे नक्कीच तुमचा उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल. तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.